कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
पोलादपूरच्या पर्यटनासाठी एक रोमांचक आणि आनंदाची बातमी आहे. तालुक्यात पहिल्यांदाच साहसी पर्यटनाला सुरुवात झाली असून नरवीर ॲडव्हेंचर अँड स्पोर्ट्स पोलादपूर यांच्या वतीनं रिव्हर राफ्टिंगचा दिमाखदार शुभारंभ करण्यात आला. या साहसी क्रीडा प्रकारामुळे पोलादपूरच्या पर्यटनाला एक नवा आयाम मिळेल अशी अपेक्षा आहे. बाजिरे धरण ते लोहारे या नयनरम्य प्रवासात पर्यटक आता थरारक रिव्हर राफ्टिंगचा मनमुराद आनंद घेऊ शकतील. या उपक्रमामुळे केवळ पर्यटकांना आकर्षित केले जाणार नाही, तर स्थानिक अर्थव्यवस्थेला देखील चालना मिळेल आणि रोजगाराच्या संधी निर्माण होतील. आज या रिव्हर राफ्टिंगचा उद्घाटन सोहळा युवासेना कोर कमिटी सदस्य विकास शेठ गोगावले यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष चंद्रकांत कळंबे हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. याप्रसंगी तालुका प्रमुख निलेश अहिरे, शहर प्रमुख सुरेश पवार, पोलादपूर नगरपंचायतच्या नगराध्यक्षा शिल्पा दरेकर आणि नरवीर ग्रुपचे ramdas kadam यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. नरवीर ग्रुप नेहमीच विविध सामाजिक आणि साहसी उपक्रम राबवून तालुक्यात एक वेगळी ओळख निर्माण करत आहे.
सर्वांना प्रथम जागतिक पर्यटन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज जागतिक पर्यटन दिनाच्या निमित्त आपण पोलादपूरमध्ये एक नवीन साहसी खेळाचं रिव्हर राफ्टिंग ह्या प्रकाराचं रोपटं लावलेलं आहे. हे वटवृक्षाचं रोपटं आहे आणि भविष्यात पोलादपूर तालुक्यामध्ये ह्या पर्यटन ह्या उद्योगाचा वटवृक्ष मोठ्या प्रमाणात व्हावा आणि ह्या माध्यमातून हजारो तरुणांना पोलादपूर तालुक्यांना इथे स्थानिक ठिकाणी रोजगार मिळावा ह्या उद्देशाने आपण नरवीर ॲडव्हेंचर स्पोर्टच्या माध्यमातून आणि रेस्क्यू टीमच्या माध्यमातून हा उपक्रम राबवलेला आहे आणि भविष्यात मोठ्या प्रमाणात ह्याचा आज सन्माननीय आमचे मंत्री महोदय भरत शेठ गोगावले यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात पर्यटन निधी आपल्या पोलादपूर तालुक्यात येत आहे. उमरठमध्ये 15 कोटीचा निधी, उमरठच्या नरवीर तानाजी मालुसरेंचे स्मारक किंवा आपला कुडपण अशा वेगवेगळ्या पर्यटन ठिकाणी मोठ्या प्रमाणात निधीचा वापर होत आहे. परंतु त्याचा योग्य वापर जर त्याचे उद्योग आपण जर आपल्या सर्व तरुणांनी उद्योगामध्ये उतरलं पर्यटन तर निश्चित त्याचं जे साध्य आहे ते आपल्याला मिळेल आणि त्यासाठी आपण हा एक रोपटं लावलेलं आहे. हा एक वटवृक्षाचं रोपटं आहे. भविष्यात पोलादपूर तालुक्याचा एक मोठा पर्यटन उद्योगाचा वटवृक्ष होईल याचा निश्चित मला खात्री आहे. धन्यवाद.